नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, वादळी पावसासंबंधी महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 11 एप्रिल ते 12 एप्रिलचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक 11 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील सोलापूर, उदगीर, कलबुर्गी व नांदेड भागात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच खामगाव, शेगाव, अकोला, अकोट, कारंजा, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नेर, दारव्हा, पुसद, पांढरकवडा या भागातसुद्धा वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा तसेच जळगाव, नंदुरबार, परळी, लातूर, पेठ, बिदर या भागातसुद्धा वादळी पावसाची दाट शक्यता आहे. तसेच इतर राज्यातील नयनपूर, रायपूर, कोरबा, जबलपूर, इंदोर, भोपाल, संबलपूर, भुवनेश्वर, रामागुंडम, वारंगल, जगदलपूर, कामाख्यानगर या भागातसुद्धा वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 12 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील नांदेड, लातूर, बिदर, हिंगोली, वाशिम, पुसद, उमरखेड या भागात वादळी वाऱ्यासह पाऊस राहणार आहे. तसेच लगतच्या राज्यातील महबूबनगर, कलबुर्गी, हैदराबाद, वारंगळ, रामागुंडम, बिजापूर, जगदलपूर या भागात वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तसेच दिनांक 11 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील लातूर, जळगाव, शेगाव, वर्धा या भागातसुद्धा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच दिनांक 12 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील जळगाव, परळी, अहमदपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात तसेच शेगाव, अकोला, खामगाव, कारंजा, अमरावती, अचलपूर, वाशिम, पुसद, उमरखेड, यवतमाळ आणि सोलापूर व अकलूज या भागातसुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस तसेच काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तसेच महाराष्ट्र शेजारी राज्यात जसे की जगदलपूर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातसुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस तसेच काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.